पितळेची भांडी न घासता अशी छानशी आपण चमकवू शकतो. तर यासाठी मी इथे एक पाण्याचा वापर केलेला आहे. तर या पाण्यामध्ये तुम्ही ती वस्तू घातली तर छानशी अशी स्वच्छ होते आणि घासायचीही गरज नाही. त्यासाठी मी इथे एक चमचा मीठ घेतलेला आहे आणि आता मी इथं घेत आहे एक चमचा लिंबूसत्व. तर बघा, लिंबूसत्व हे जे आहे याला लेमन सॉल्टसुद्धा म्हणतात आणि हे आपण ढोकळ्यामध्ये वगैरे घालतो. तर हे असं साखरेसारखं असतं, थोडं बारीक असतं. तर अशा प्रकारे तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानमध्ये हे लिंबूसत्व मिळून जाईल. तर चला आपण हे असं मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये एक तांब्या असं आपण पाणी घालून घेऊयात. पाणी घातल्यानंतर आपल्याला हे असं छानसं विरघळू द्यायचं आहे. तर याला छानसं विरघळू देऊयात आपण. आणि आपण भांडी घासण्यासाठी पितांबरी वगैरे असा वेगवेगळ्या केमिकलचा वापर करतो, त्यामुळे जे आपले हात आहेत काळे पडतात किंवा त्याला भेगा पडतात. अशा प्रकारचं पाणी तुम्ही वापरलं तर तुमच्या हातांनाही काही इजा होणार नाही आणि हे एकदम नॅचरल आहे. तर चला यामध्ये मी आता तुम्हाला दाखवत आहे की ही पितळेची जी वाटी आहे ती आपण यामध्ये घालून घेऊयात. तर बघा, ही खूप दिवस झाले मी अशी वापरलेली नाही आहे आणि पाण्याच्या डागामुळे तर बघा ही कशी अशी काळपट झालेली आहे. तर आपल्याला फक्त यामध्ये हे घालून ठेवायचं आहे. अशा प्रकारे सगळे जे वस्तू आहेत तुम्ही असेच पाण्यामध्ये एक पाच मिनटं ठेवल्यानंतर याचा कलरसुद्धा चेंज होतो. तर तुम्ही बघू शकता जे काळे डाग होते ते गेलेले आहेत आणि आपली जी वाटी आहे किती छान अशी चकाकी झालेली आहे आणि मी याला घासलेलंसुद्धा नाही आहे. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही सगळे पितळेचे आणि तांब्याची भांडी अशी घासू शकता. आता श्रावणमध्ये आपण पूजा वगैरे करतो तर त्यामुळे असं तुम्ही झटपट हे असे भांडी घासून घेऊ शकता. तर प्लीज पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते सांगा. तर तुम्ही बघू शकता वाटी ही अशी होती, ही अशी झालेली आहे. Thank you.